ओके, करा सर, सांगा.
माझे नाव नितीन बापूराव साळुंखे. मी जलसुरक्षक म्हणून काम करतो. तरी आमच्या गावाला एक माई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक आम्हाला एक ही क्लोरीन गॅस आणि हे एक मिळालेलं आहे. तरी खरंच माईंचं आम्ही आमच्या गावामार्फत अभिनंदन करतो आणि माने साहेबांचं बी आम्ही अभिनंदन करतो. गेले कित्येक वर्ष तरी मी काम करत आहे, तरी आम्हाला हे टीशेलपेक्षा हे परवडणारी स्कीम आहे. टीशेल आमच्या म्हणजे छोट्याशा गावाच्या ह्यानं आम्हाला ती परवडणारी स्कीम नाही, पण हे आम्हाला परवडणारी स्कीम आहे. रोज नाही म्हणलं तरी 200 ग्रॅम फक्त जातो क्लोरीन.
अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला जास्त काय क्लोरीन लागत नाही आणि त्यामुळे पाण्याला ओटी तर अगदी व्यवस्थित येते. आणि टीशेलचा कसा परिणाम होत होता की टीशेल जरी जास्त टाकले तरी आरोग्य अधिकारी ओरडणार, जास्त ओटी येते या, किंवा कमी पडलं तरी म्हणणार ओटी येत नाही, पाणी दूषित येते.
बरोबर.
मग त्यामुळे वरिष्ठ आमच्या गावचे सरपंच वगैरे बी म्हणणार ना की बाबा ओटी येत नाही, तुम्ही काम करत नाही.
बरोबर.
आता ह्याच्यामुळं कधी बी एनी टाईम कधी बी ओटी घेऊ द्या, कुणीही घेऊ द्या, आरोग्य सेवकांनी घेऊ द्या, आमच्या सरपंचांनी घेऊ द्या गावच्या, कुणा इतर नागरिकांनी मला म्हणू द्या की आम्हाला ओटी येत नाही किंवा काय नाही. पहिल्या एक नंबरच्या नळापासून ते आम्ही शेवटच्या नळापर्यंत ओटी घेत जातो. तर ओटी आम्हाला 3 ठिकाणी काढावी लागते, एक शेवटच्या पॉईंटला, एक मधल्या पॉईंटला आणि एक शेवटच्या पॉईंटला.
अच्छा.
अगदी ओटी आहे तशी त्याच पिरियडमध्ये निघते. एकच एक ओटीचा कलर हा एकच ठिकाणी एकच येतो, तिन्ही ठिकाणी जरी घेतले ना तर तशीच येते.
आपल्याला हे जे आहे उपकरण, हे आपण ऑपरेट करून दाखवू शकता का?
हो हा, करतो की ते काय ऑटोमॅटिक होतं.
नक्की. अच्छा. आणि आता गॅस यामध्ये काय? अच्छा.
मशीन आहे.
तर हा जो क्लोरीन गॅस आहे हा इथून येतो, बरोबर?
हां हां, इथून येतो,
इथून यामध्ये आपण पाण्यामध्ये मिक्स करून हे पाणी जातं कुठं?
पाण्यामध्ये मिक्स करून विहिरीत जातं, विहिरीत जातं, ते ऑटोमॅटिक येतं.
हे ना.
ज्याला त्याला जेवढे पाहिजे का नाही तेवढे घेऊ शकतो.
अच्छा, ते विहिरीमध्ये जातं पूर्ण.
विहिरीमध्ये गेले ना की पाहिजे अशी ओटी कुठे बी घेऊ शकतो.
अच्छा, आता आपण विहिरीमध्ये सोडलंय, बघू शकता आता बुडबुडे येत असतील.
नाही हो हो येते, त्या साईडला ऑटोमॅटिक आहे ते.
अच्छा.